नमस्कार मी पंजाब डाग हवामान अभ्यासक मुक्काम कुस्तूगुगुळी धामणगाव तालुका शिरो जिल्हा मी आज आहे एक मे दोन हजार चोवीस आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे कारण की राज्यामध्ये आता हळदी काढणं चालू आहे शिजवणं चालू आहे त्याच्यानंतर कांदा देखील काढणं सर्व शेतकऱ्यांना सतर्क म्हणून हे अंदाज देत आहे राज्या राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास सांगायचं झालं तर सहा तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्या पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो हा तातडीचं मी दिस म्हणतो राज्यामध्ये सात पासून ते अकरा मे दरम्यान वादळी वाऱ्यासह विजेसह काही ठिकाणी गारपिटीसह पाऊस येणार आहे अवकाळी पाऊस पडणार आहे रानातून पाणी बाहेर निघणार असा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात विभागावाई बोगाय बोलायचं झालं तर राज्यात सुरुवातीला आपण पूर्व विदर्भात पण सुरुवात करू राज्यामध्ये सात ते अकराच्या दरम्यान पूर्व विदर्भामध्ये म्हणजे खूप ठिकाणी रा शेतातून पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे विजे पडणार आहे विजा असणार आहे गारपीट देखील होणार आहे वारा देखील असणार आहे म्हणून स्वतःची काळजी घ्यावी त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सात ते अकरा मे त्या दरम्यान तुम्ही तुमची हळद असेल कांदा असेल काढून झाकून ठेवा कारण की सात ते अकराच्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे वडे नाले वातील असा पाऊस येणार आहे म्हणून हा लक्षात येतात त्याच्यानंतर मराठवाड्याकडे वळू मराठवाड्यात देखील सात ते अकरा दरम्यान जोराचा पाऊस राहणार आहे म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघाल असा पाऊस राहणार आहे घुसावल्यासाठी हा पाऊस चांगला राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि मराठवाड्यातले देखील सर्व शेतकऱ्यांनी ज्यांचा कांदा असेल हळद असेल सहा तारखे सात तारखेच्या आत तुम्ही काढून झाकून ठेवा साठवून ठेवा कारण की खूप मोठा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडून पश्चिम महाराष्ट्रात देखील शेतकऱ्याचा कांदा देखील काढू आहे काढणं चालू आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आपण आपल्या कांद्याची काळजी सात तारखेच्या आत झाकून ठेवायची तयारी ठेवायची पण हा पाऊस पश्चिम महाराष्ट्रात शेतकऱ्याला उसासाठी चांगला ठरणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आहे त्याच्यानंतर कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे आतापर्यंत यावर्षीच्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे मेमध्ये सगळ्यात मोठा पाऊस सात ते अकराच्या दरम्यान असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्य उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्रात देखील हा चांगला पाऊस पडणार आहे कांदे काढणे चालू आहे शेतकऱ्यांनी सात तारखेच्या तुम्ही तुमचे कांदे झाकून ठेवा कारण की आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान जोरात पाऊस पडणार आहे शेतातून पाणी बाहेर निघणार आहे असा पाऊस असणार आहे काही काही ठिकाणी गारपीट देखील होणार आहे म्हणून हा दा अंदाज लक्षात घ्यायचा वारा देखील सुटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मुंबई देखील पाऊस असणार आहे त्याच्यानंतर मुंबईला देखील पडणार आहे नाशिक सगळीकडे पाऊस असणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा दा दा आता राज्यात एकंदर परिस्थिती झा सांगायच झाली तर राज्यात सात ते अकराच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात सातला एकीकडे आठला दुसऱ्या भागात तर नऊला दुसऱ्या भागात दहाला तिसऱ्या भागात आणि अकरा तारखेला चौथ्या भागात असा दररोज एका एका भागात पाऊस पडणार अंदाज लक्षात